हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
तर बऱ्याचशा चॅनलच्या माध्यमातून तर असं सांगण्यात येत आहे की दोन हजार सव्वीस मध्ये एल निनोमुळे दुष्काळ पडणार आहे.
हम्म, हम्म.
तर सर तुम्ही याबाबत शेतकऱ्यांना काय सांगणार? कारण की मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येत आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट सुद्धा येत आहे की सरांपासून माहिती घ्या.
चालतंय ना, चालतंय ना.
तर सर सविस्तर अपडेट द्यावी सर.
अं, बघा दोन हजार सव्वीस पर्यंतही बोलूयात. पहिले सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही तुम्हाला मागे मी सांगितलंय बारा तेरा तारखेला वातावरण खराब होणार आहे, याबद्दलही दोन मिनिटं आपण बोलूयात.
हो, बरोबर.
अं, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की जे काही दोन दिवस आहे बारा जानेवारी आणि तेरा जानेवारी, तुम्हाला मागे पण म्हटलंय संक्रांतीच्या पिरियडमध्ये वातावरण खराब होणार आहे आणि ते वातावरण पावसाचं स्वरूप घेत आहे.
हो.
यामध्ये सांगली साताऱ्याला अनेक ठिकाणी म्हणण्यापेक्षा की प्रत्येक जिल्ह्यांमध्ये दहा वीस दहा वीस भागांमध्ये पाणी होण्याचा अंदाज आहे.
हं, हं.
पाणी बी काही ठिकाणी शितोळे तुटतील आणि काही ठिकाणी एखादा अपवाद घडू शकतो जो नाशिकला झाला अशा प्रकारचा, पण त्याची टक्केवारी खूप घसरणीवरती आहे.
हो.
सगळ्यांनाच जो नुकसान करेल असं काही नाहीये.
हां, हां.
लातूर असेल, बीड असेल, जालना आहे, परत परभणी आहे, हिंगोलीचा कमी मोजका भाग आहे, तिकडे यवतमाळ आहे, बुलढाणा जिल्ह्यात किरकोळ असेल, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक क्षेत्र आहे, धुळे, जळगाव, सातारा, पुणे हा भाग सुद्धा आहे.
हां. हं. हं, हं.
तर ह्या भागामध्ये ह्या दोन दिवस अडथळे आहेत, नंतर ते अडथळे पुन्हा कमी होतील आणि जिथे थंडी आहे उद्याचे दिवस जास्त राहील आणि थोडी परत बारा तारखेला कमी होऊन जाईल, आभाळामुळे ती कमी होणार आहे, ती दोन चार दिवसासाठी कमी राहील.
हो. हां. हो.
तर हा विषय झाला खराब वातावरणाचा.
हां, हां.
आणि ह्या जानेवारी महिन्यामध्ये पुन्हा एकदा अठरा एकोणीसच्या तारखेच्या दरम्यान, जे सव्वीस जानेवारी मी तुम्हाला सांगितलं होतं त्याच्या दोन तीन दिवस अगोदर एक तर एकोणीस वीस पासून बावीस तेवीस पर्यंत असं परत एकदा वातावरण खराब होणार आहे.
हो. हां, हां.
तर विषय मिटला ह्या महिन्याचा.
हो.
तर मान्सून संदर्भात बघा, मान्सूनचा माझा काय जे काही मी सांगितलं तुम्हाला पाच मार्चला रिपोर्ट येतोय फायनल शिक्कामोर्तब करणारा, तोपर्यंत आपल्याला वाट बघावीच लागणार आहे.
हो. बरोबर.
पण सगळ्यात महत्त्वाचा आता जे झालंय, ज्या गोष्टीवरती आपण मागेही बोललो की हे पहा, एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ हा सगळ्यात खतरनाक होता, प्लस पाऊस कमी होता त्यामध्ये, आणि त्यावेळेस शासकीय यंत्रणा असेल, शासकीय व्यवस्था असेल, ती आत्ता इतकी प्रगत त्यावेळेस नव्हती.
हो. हो. हं. हो.
पण आता असं झालंय की निसर्गाचा जर बिघाड झाला तर कोरडा दुष्काळ पडू शकतो, ह्यामध्ये मी दुमत नाहीये.
हो.
पण जेवढ्या पद्धतीने सांगितलं रिपोर्ट म्हणजे निव्वळ समजूतदारपणा केलाय का, तर तसा विषय नाही. त्या रिपोर्टचा तंतोतंत रिपोर्ट पुढचा निघतोय, फक्त पाच टक्के मागे पुढे होतंय.
हो.
तुम्ही समजून जायचं की पाच मार्च रिपोर्ट हाच आहे, दुष्काळ नाही या गोष्टीवरती मी सहमत आहे.
बरोबर.
कारण की पुढील जे काही न्यूट्रल कंडिशन आहे त्यामध्ये एकंदरीत परेशानी झाली काही जिल्ह्यांची तर ती दोन हजार तेवीस सारखी होऊ शकते, पण शेवटी त्यांनी पाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटवलाच होता एक दिवस का होईना, असे अपवाद आहेत.
हो, हो, हो.
पण काही भागांना दोन हजार चोवीस सारखा पावसाची प्रणाली राहणार म्हणजे राहणारच.
हं, हं.
आणि हा माझ्या गेल्या वर्षीच्या शब्दाप्रमाणेच हा शब्द आहे. गेल्या वर्षी पण मी बोललो होतो तुम्हाला की जुलै महिन्यामध्ये जेवढे तुमचे मालक करपतायत, जेवढे मालक सुकतायत, जेवढं यांनी तरसवले ना तेवढं बसणार.
हो.
एवढंच काय, मी तुम्हाला मी पण म्हणतो सत्तर टक्के भागांना मी ओला दुष्काळ यावर्षी दाखील, तशी परिस्थिती तुम्ही पाहिली.
बरोबर.
त्याच विश्वासाने पुनश्च एकदा सांगतोय की येणारा मान्सून दोन हजार सव्वीस भलेही स्कायमेट असू द्या, कुठल्या मोठ्या मोठ्या यंत्रणा सांगू द्या, सहा महिन्यामध्ये अजून बदल खूप मोठे होणार आहेत.
हो.
आणि कितीही चांगला पावसाळा असला तर पहिले दोन महिने ही गोष्ट सगळ्यात पॉईंट व्ह्यू आहे.
हं.
तुम्ही नंतर पावसात मला विचाराल की तुम्ही म्हणले पाऊस यास आली तर जुलै महिन्यातच आमचे पिकं आले करपायला वगैरे व्हायला, हे तुमचे ह्या वर्षी पण करपले होते, ह्या वर्षी सुद्धा तुम्ही तरसले होते, तो साल सुद्धा तुमचं दोन हजार सव्वीस तरसवणार आहे.
हो. हो.
पण रिटर्न मान्सून जे काही आपले हिवाळं भरणं वगैरे करतोय त्या हिवाळ भरण्याचा पाण्याचा प्रश्न ते मिटवणार आहे. मी पुन्हा तुम्हाला अजूनही समजून सांगितलं मागे की आपल्याला आता सवय झाली बऱ्याचशा शेतकऱ्यांनी की उन्हाळ्यातही पिकं आपले जोखले पाहिजे, दोन हजार पंचवीस सारखा पावसाळा हवा आहे.
हं, हं. हो.
तर ह्या अशा गोष्टी ह्या वर्षी कमी आहेत. न्यूट्रल आणि अल्निनो लानिना ह्या तीन अपवाद असतात, ही मध्यस्थी अपवाद आहे. आणि सगळ्यात एकदा रिपोर्टचा विश्वास ठेवायचा आहे कसा, जो आता मी काढलाय, तुम्हाला मी मागे पण सांगितलं, असं एकही साल नाही गेलं की ला निना नंतर डायरेक्टली अल निनो आलाय.
हं.
ला निना नंतर न्यूट्रलच कंडिशन आलेली आहे आणि न्यूट्रल कंडिशन नंतर अल निनो. मी सत्तावीस साठी सहमत राहू शकतो की दुष्काळ पडेल, पण सव्वीस साठी मी सहमती नाहीये.
बरोबर.
मान्सूनची टक्केवारी गेल्या वर्षी खूप मोठी होती, जो जवळपास चौऱ्याण्णव पंच्याण्णव पर्सेंट वरती गेली होती, इतका मान्सून चांगला बरसला होता दोन हजार पंचवीस मध्ये.
हो. हं.
पण सव्वीसची टक्केवारी दहा पंचवीस टक्के कमी होऊ शकते, पण एवढंही नाहीये की खतरनाक परिस्थिती. आज तुम्हाला सांगतो शेतकरी ऊस लागवड करतायत, काहींनी लागवड थांबवायचा पण प्रयत्न केलाय की जर असा पाऊस जर झाला नाही पुढच्या वर्षी तर आपल्याला पाणी पुढचं ऊस परत मोडावं लागेल. अशा अनेक गोष्टी आहेत. असे फळबाग मोसंबी लोक धडाधड झाड उपटून टाकलेत की आता यंदा पाणी आपण कसं बसं दिलंय, फळ आलंय, उपटून टाका.
बरोबर.
असे बेधडक निर्णय घेत जाऊ नका. भलेही मान्सूनची ताकद पुढच्या वर्षी कमी आहे ही गोष्ट मी मान्य करतो, पण निव्वळच जनावरं विकावं लागतील किंवा शेती बटाने करणं सोडून द्यावी लागेल किंवा कोणाचं भाडेतत्वावर शेत घेतलं तेही सोडून द्यावं लागेल, एवढा मोठा दुष्काळ नाही हे तुम्हाला मी सांगतोय.
हं. बरोबर आहे सर.
हम्म.
आणि सर हे जे वातावरण तुम्ही सांगत आहात, समजा आता तेरा तारखेपासून बारा तारखेपासून वातावरण बिघडणार आहे, तर हे मग पाऊस राहणार का सर याच्यामध्ये?
हो, याच्यामध्ये पाऊस आहे, ते तुम्हाला मागे पण सांगितलं की याच्यामध्ये हलक्या सरी काही ठिकाणी दोन तीन ठिकाणी असे अपवाद घडू शकतील असं सगळं सांगितलेलं तुम्हाला ऑलरेडी याच्यामध्ये.
हो, पण सर आता नवीन शेतकरी आलेले आहेत, तर विचारत होते की मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार, तर त्याबाबत सर?
बघा, दक्षिण महाराष्ट्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये काही ना काहीतरी पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. पेंडवलता, बारिश पुढे वगैरे, कारण की आता कसं आहे बारीक सांगतोय आपण, पण एखाद्या ठिकाणी पेंडवलताही सांगतोय ना, पण तेच गाव यांचं असू नये जे तुम्हाला ऑडियन्स बघतोय.
हो, हो. हो.
त्यामुळे जर कांदे वगैरे पांगवले असतील ना तर ते कांदे तुम्ही झाकून ठेवू शकता, हे मी तुम्हाला ताकदीने सांगतोय.
बरोबर. हं.
कारण की अशी नाहीये की व्याप्ती ऐंशी नव्वद टक्केची नाहीये, जे आपण मागे बराबर सांगत होतो, व्याप्ती फक्त दहा बारा टक्क्याच्या आसपास आहे.
हो. हं.
एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये कमीत कमी चाळीस पन्नास गावं साताऱ्यामध्ये वीस पंचवीस गावं, नाशिकमध्ये दहा पंधरा गावं, जालन्यामध्ये चार पाच गावं किंवा दहा पंधरा गावं, ही अशा प्रकारची व्यापकता त्याची पावसाची आहे.
हो. बरोबर.
आणि मराठवाडा संपूर्ण मी का सांगतोय, संपूर्ण सांगितलं मराठवाडा, पण संपूर्ण गावं नाही म्हटलं मी, त्यामध्ये सुद्धा मराठवाड्यातल्या लातूरमध्ये दहा पाच गावं, वीस पंचवीस गावं असे ही त्याची स्ट्रगल आहे.
हं, हं.
मग आपण काय करायचं, आपलं लाखोचं पीक रानामध्ये पडलेलं आहे, त्याला काय करायचं डिसिजन की गोळा करून आपण ते स्वच्छ ठिकाणी ठेवायचं. आणि वेळ आपल्याला आहे अकरापर्यंत आहे आणि बाराच्या दुपारपर्यंतही आहे.
बरोबर. हां, हां.
हे घडणाऱ्या गोष्टी दिवस मावळत्याच्या पुढे घडू शकतात.
हो का?
आणि दोन दिवस आपल्याला सुरक्षा बाळगायची तेरा तारखेपर्यंत, चौदा पासून मग मोकळे होऊ शकतात. चौदा पासून मग खा हा पण बारा तेराचा वातावरणाचा दाब जो आहे तो मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि नंतर तेरा तारखेला खानदेश, चौदा पंधरा पण खानदेश पुन्हा जावं लागणार आहे.
चौदा पासून मोकळे. हं, हं. हो. हो, हो.
हम्म, हम्म.
आणि सर परत एकदा वातावरण समजा परत बनणार आहे अठरा तारखेपासून.
हो, ते पण सांगितलं मी तुम्हाला सुरुवातीला की अठरा जी तारीख आहे जवळपास तेव्हा तर मी तुम्हाला माझ्या रिपोर्टमध्ये सव्वीसला सांगितलं होतं, पण आता अठरापासून पुढे जे काही बिघडणार आहे, बिघडणं येणं याच्यावर दोन दिवस जातात, त्यामुळे एकवीस, बावीस आणि तेवीस ही आपण तारीख ग्राह्य धरू शकतो.
हो.
एकोणीस पासून पुढे चार दिवसाचं वातावरण आहे आणि त्या वातावरणाच्या रडार देखील महाराष्ट्रामध्ये नक्की येणार आहे आणि त्या वातावरणात सुद्धा असं खराब वातावरण आहे.
बरोबर आहे. हं.
तुम्हाला मी सुरुवातीला पण बोललोय मागच्या व्हिडिओमध्ये की हा महिना पूर्ण चार दिवसाला क्लिअर, चार दिवसाला खराब.
हो, हो.
आता चार दिवस वातावरण खराब, परत आता कालपासून दोन दिवस दोन तीन दिवस क्लिअर राहिलेले, म्हणजे उद्याचे दिवस परत चार दिवस बिघडणारे, परत दोन तीन दिवस सोळा सतराला कमी होईल, परत चार दिवसामध्ये, म्हणजे चार चार दिवसाचा याचा टफ एरिया बनत चाललेला आहे आणि हे पूर्णपणे विश्वासार्ह सांगितलेलं होतं.
हो, हो, हो. बरोबर आहे सर. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की धन्यवाद दादा.